आज मित्र, आज बराच खुश आहोत. आज यो डबा आणि या घेतल्या सडे आणि आज जायचं मग हेटवणे डॅम मासं गळायलं. नक्कीच तुम्ही या मासं गळायलं माझ्या बरोबर. आज तुम्हाला दाखवतो कसा आहे तो. आणि त्या बघ तळा, काय तळा. चालू आपण फार्म हाऊसला, आजीच्या फार्म हाऊसला. इथंशी बघा, फार्म हाऊस मध्ये मस्तपैकी झोळी आहे, चूल आहे, चपळा आहे, अंडा आहे, आणि ताटली आहे, पंप आहे, सगळा आहे. आणि यो आहे भुईमुंग. आणि या आत मिरच्या, अरे बापरे, मिरच्या बदल्या त्या का, मिरच्या केवढ्या बदल्या बेकार. आणि तळ्यावर निघालो पोटळी लावायला आणि आमचा सरकार पुढे तो मिरच्या. सरकार डायरेक्ट आणल मिरच्या कशी लागतात त्या? या कशी मिरच्या? गावठी?
गावठी, गावठी.
खरसली?
खरसली.
या खरसली करली. आणि मग या तळा आणि आम्ही निघालो तळ्याव. हाय कर, हाय कर, नवीन आहे तो आज व्हिडिओ मध्ये. दोन बोटात आहे तो, बेकार गड आहे. आणि या राताळी, या राताळी, या राताळी, या राताळी, यात राताळी. आणि वांगी कुठं? अरे बापरे, वांग्या मेल्या आणि आता मेला वांगू दी दाई ना चल कसा तरी वांगू मध्ये दावायला तो या. इसे कहते हैं बैगन, वांगा. आणि इसे छड़ा हुआ, ओ पिक गया ये वांगा. ऐसा ऐसा वांगा है, आता वांग्यात आहोत. आणि वांढरा ना येता येतील काय? मिरच्या होत्या आमच्या इथं. काय माहित. आणि एक इकडं आवडी मिरच्या लायला खालतं ना, तर काय जम्मू काश्मीरला चालूच आवडा खाल आहे. इथून पडला का डायरेक्ट खाल वळा. आता कोणी म्हणाल मिरच्या? देख मिरच्या. आता आम्ही जातो तळ्या मासं गळवायला. बघू. आणि मग अशीच व्हिडिओ कडी म्हणे असा शालिंग करत काय म्हणून उलेच टायमाला बंद करीन. आणि गवडा दवडा खेकूड पोटळी लावायला ना. ओके, म्हणजे हे धुवून दाखव लवकर, लवकर, लवकर. ओके, उहू, सरकारनं पहिला खेकूड आज घाला आणि खेकूड निघाय. कमाल आहे तुझे मोर रे. ओके. अच्छा गावात काळा खेकूड गवलाय. नस मेला, मेलेला आहे. Okay, okay, okay. हा, चालल, चालल. काळा खेकूड गवलाय, पोटळी लावायला मस्त पैकी.
कुठून पाणी आता?
पाणी काय तेवढा गड्या. पाणी उपशी तो कोठी लावायला, इकडं वाळलाय, इकडे ओलाय, इकडे ओलाय. आणि अटून गेला सुसाट चिकूट बराच वया. बघू आता पाणी उपशी तो लागलाय उपसाय पाणी उपसून त्याचा दमून ये पका. सरकार आहे तो मोदी सरकार. पाणी उपसाय लागलाय उभे कसा. आणि माय लागू मजेतील जरासा, नंतर आपण तळ्यावर भेटू. चिनुकली घे, चिनुकली चिनुकली बारीक बारीक खेकडा वत्या आलाय वर, वत्या वत्या आला आला, यात यात लवकर लवकर. तुमका परत गेला वाटा तिथं उपटायलाच लागल. हो मटाय मटाय आता मातर की फूड चांगला केला मॉर्निंग को चला आला खेकडे होती इतनी होती है, उस पत्थर आएगा हाथ पे असा घालय. चलो ए देख. आणि याला खुबा आणि गोटणी उभा आणि बेकार या कोलबी है, गावठी कोलबी सरकारी. देखो इधर इधर. ओ मुरवा मुरवा देखो, मुरवा मुरवा नीचे गया मुरवा आणि पकडला आणि काय गवस ना आता त्याच टोप्या देखा काय आहे उपसायला लागल काय. येतो की कुठं आला येतो या अजून आहे मासा आला. शेतो आता कडे पाणी वाटायला दिसत कुठून जायचंय त्या <laughs> देखा वाटायला दिसत. <laughs> तळाव जा तू पण असा मात्र वय वरून येऊ का खालून? त्यांचे पिवळे का हिरवे सागाय खालून ना मालून. आईला बेकार काम आहे यांचा. मग तळ्यावर येतं मग हे वाट नको करा, औषध नको मारा इकडं तुम्ही जाऊन बेत नाही तर खटाळा. आणि तळ्या तळा देखा जा तळा ये दे तळा तळ्या वालू तळ्या मास खायाल, मास धरायलं पोकळी लावायलं. आज मात्र जेवायला जाम मजा येणार आहे. परत एकदा सांगू तू, जेवायला जाम मजा येणार आहे. आणि काही सांगायचं अरे बाप रे गवात कुंकुन कुंकुन बेकार बराच गवात आहे बराच रानात वनात. आणि आलाय आता दळा तळा. आणि आता डायरेक्ट तुम्हाला जायचं तळा. हो ये तो नजारा मैंने नहीं देखा, यो तो नजारा माने ना देखला. केवढा मस्त आहे तळा. आता आपण जाऊ पाच पायऱ्यावर. पाच पायऱ्यावर पोचलो का मग कातळावरून थांब बेशी ना पडशीन पडन पडन मग काय रन. एवढी मस्त मस्त फुला पिवळी पिवळी गावा झेंडूची फुला आणि इकडं रानातली फुला. ओके नाद करती काय यो देखा हेटवणे डॅम मस्तपैकी तळा फुल भरलाय फुल टच याला कोणा वांगी.
कसं आहे हेटवणे डॅम? पाच पायऱ्या मस्त पैकी. आहे आमचा तळा हिरवागार निळा निळा पाणी तळ्याचा. तुम्हाला दाखवतो आता सगळ्यांना, सगळ्याला दाखवतो पाणी मा. एक नंबर. आणि माझल करा फोन, माझा घ्या नंबर. वाटना वाटा आहे सगळा आहे भुशेडातून पण तंबू मजा आहे. देखा मस्तपैकी तळा खतरनाक तळ्यावालू आज असा माथेर कुठून जायचा म्हणता विचारात सबलूच मा तळा दाबायचे मा का तळावरून खाल उलटी उडी 500 उलटी उडी. का आणलो गडी मी सागर पडलाय कवा मला ना माहिती. ही आहे कशिली कशिली कशिली, याला तुम्ही काय सांगता माहिती ना माझं, पण आम्हाला कशिली सांगतात. राहायला कशिली. तुझं बसला इकडं जा बसलू जा मा सरकारीला आता पण डाय तू आहे आहे दिसत दिसत कॅमेऱ्यात मस्त मस्त. राहायला कुडी बिडीची पानार कुठं म्हणजे वाट लावायला. वाव यो आहे डिना डिना डिनग पोरी डिन्याची लांब दोरी. ओके मध्ये डिना. चलो
चलो खेकड़ा खोजने चले.
खेकड़ा के खोज पे निकले है हम. खेकडा आता सुरुवात झालेली आहे. फाट्या गोशी तुम्हा आणि तुम्ही गळ तर घालवा, मला दावू नये गळ, लोकांना नको गळ दावू. कसं गळ घालवाय घालायचा ते डायरेक्ट चावताय.
हा असा असा.
घाल बघू.
हा यो बघ.
<laughs> आ चावल
हा हा गेलाय.
आत मात
ना बारीक गळांची होऊन गेलाय ना मग सांगतो.
काढली कडतान फाटाकडे घेतलं तू तर यायला गड्यानं गळ आता मग मोठी लावायला तर आताच आग पेटवलेली आहे मस्तपैकी, तुम्ही बघू शकता. मोठीला आग पेटवलेली आहे मस्तपैकी, दूर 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 झालाय तवडा आहे. जवळून बघा आग मस्तपैकी पेटते आस्ते आस्ते. त्याच्या शिळा वगैरे टाकल्या, दगडे वगैरे टाकल्यात मस्तपैकी. आता मोठी लावणार आहोत आम्ही.
कटाळ आलात ना काय नता लागणी. या गेल्या मिरच्या कापायला मान मिरच्या कापी तर तेवढ्यात लागली वाय, एकदम रावस वाय रावस वाय खतरनाक. अशाच वाय लागून रात दिवस बरीच मोठी वाय आहे ना. आता कशी वाय लागले खतरनाक म्हणजे सरकार अशी कापाने आखून एक आता एक बाकीली वाय गवले मस्तपैकी. देखा तुम्ही वाय बघू शकता, ती वाय बारकी बारकी मस्तपैकी. आता अजून आता दोन झाल्या सुरुवात झाली, वाईच लागते का काय आज पण तुझा लागता तशी. या गेले वांगे कापायला मारली गडा आपटली चांगली राट अशी. आणि आता झाले गाडी त्याची गळकडा गेलाय. हा पण मकरीसाठी पानं लावलेली आहेत पळसाची आणि सागाची मस्तपैकी.
अशी पकडी लावतो आम्ही, त्याच्यात मिरची पण टाकतो.
आणि हो काय चालेल.
हा
ही गावठी मिरची काय चालेल.
हा, ही गावठी मिरची आहे. आणि त्याच्यात बैंगन टाकलाय.
बैगन वांगा वाव वांगू वांगू
हा, वांगू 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 टाकलाय, वांगू गावठी भाषेत वांगू बोलतात.
वांगी
हे वांगी टाकतो आणि त्याच्यात हळदी हळदी मसाला टाकतो त्याच्यात.
मिक्स. ओके होईल ना, बस होईल. मिरच्या या बऱ्याच.
भरपूर आहे का घरावर आहे का नाही रे?
मग
हा, हे त्याच्यात मीठ टाकतो.
घाललाय मीठ आता. आणि सरकारने तिकडं कवाचा मोडून आता शेकडा
त्याच्यात थोडासा तेल टाकतो, गावठी तेल.
गावठी तेल मिक्स कराय गेलाय मस्तपैकी.
हे त्याच्यात चिंबोरी टाकले.
शिंगडा आणि मासा यात फंटूस या सगळा आहे.
पाणी
टालू ते ना. आता कराय गेला mix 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 mix.
मस्तपैकी लाल झालेल्या आहेत दगडी आपल्या मोटरीच्या. ह्या बघा दगडी, या मोटरी टाकून नंतर आम्ही नाही हलवत.
हलवू नका गार बसेल.
ही साईडला गेले ना ती वरती घेतो. आवाज कसं लोक काय
तेव्हा मग मुला
एक आण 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 तू आण आण रवणे आण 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 आण. सगळ्या टाका. आता ते काही झाले आहेत मस्तपैकी चार शिळा कडक मध्ये ना ना तेवढा पाट्याच्या कर, पाट्याच्या कर ना ना आहे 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 आण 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 आहे.
आहे
गवसून आणला तर गवसून तो. आता कसा ब्युटिफुल मस्तपैकी शिळा तापल्यात, गरम गरम झालेल्या आहेत. वाफ तुम्ही बघू शकता.
बंद आहे
चपाय धाव, चपाय धाव, लवकर बांधाय, बांधा लवकर पटापट.
बांध आहे
यांची झाली दोघांची गाळण बरीच.
बांधा होता बरोबर आहे, पण बांध बांध
बांध फिट बांधा फिट. ती गजने कोठरी बांधायला
जरा जरा दाबून घे.
ओतला पाणी.
अशी तर अशी आम्ही आगीवर मस्तपैकी आता काय ते होईल 20-30 मिनिटांनी मस्तपैकी खतरनाक मध्ये आज जेवायला जाम मजा येणार आहे. काही सांगात ना, पण खरंच आज जेवायला भरपूर मजा येणार आहे. कवा सकट येतो कवा सकट. आणि आखोने माझ्या अंगावर आखोने कोय आणली, आखोने कोय आणले, सांग ना वाय आणले. ओके म्हणजे
जागा मारूतही लागे. हो.
ओपनिंग मात्र झालेली आहे चालू आपली. आता पोटरी सोडण्यात येत आहे, तर बघून घ्या कशी झालेली आहे ती. पोटरी लावलेली आहे पानात सागाच्या आणि पळसाच्या. ओपन ओपन ओपन, ही काय खुशबू. ओके मध्ये, ओके मध्ये शिजलात का काय शिजल?
ओके, माहिती
ओके मध्ये शिजलाय तेवढा आहे. ओके मध्ये डायरेक्ट कोलबी झाली लाल. काही ओके मध्ये शिळा आपल्याला बाहेर करा. टेस्टिंग. ओ ओ ओ शिजली शिजली. ओके मध्ये मस्त शिजली शिजली. ओके मध्ये.
कम झाले ना?